नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत असतील. तर आज आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर आता वाजले आहे सायंकाळचे चार आणि आता कुठे मी लाँग व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली आहे. कारण कसं आहे ना, रोज रोज लाँग व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी काय शेअर करावा हाच सगळ्यात मोठा मला प्रश्न पडत असतो. म्हणून मी आपल्याला शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत रोज आपलं जे डेली शेड्यूल असते तेवढं शूट करून तुम्हाला दाखवते. कारण त्याच्यामध्ये कसं असते, शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजे आपलं जे बेसिक शेड्यूल आहे ते शॉर्ट शॉर्ट क्लिप घेतल्या, व्हॉइस ओव्हर केलं, एडिटिंग केलं, तर म्हणजे ॲज कम्पेरेटिव्ह लाँग व्हिडिओ त्याला काही एवढा एफर्ट्स एवढे लागत नाही आणि पटकन पण होतो. पण कसं असतं, लाँग व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टेड असलं तर मग ते मला पण शूट करायला इंटरेस्ट येतो आणि पुन्हा तुम्हाला पण ते बघायला आवडतं. नाहीतर मग काय रोज रोज आपलं रोजचं डेली तेच किचन वगैरे, तर ते पण तुम्हाला थोडंसं बोर व्हायला नको, म्हणून मग मी असं काहीतरी इंटरेस्टेड असलं तेव्हाच ते शूट करते. तर आज माझ्या फ्रेंडच्या हातची ना ती छान खानदेशी स्पेशल भरलेली कारली बनवणार होती. तर म्हटलं आज तर व्हिडिओ झालाच पाहिजे, कारण मग तो तुमच्यापर्यंत पोहोचायलाही हवा असं काहीतरी इंटरेस्टेड असलं तर. म्हणून मग मी पहिले म्हटलं छान गरमागरम पहिले चहा करून घेऊया, चहाची वेळ झालीच होती. तर पहिले छान इकडे चहा वगैरे घेऊन घेतला. पण काय झालं, तेवढ्यात तिला एक घरून कॉल आला की तिच्या घरी कोणी गेस्ट वगैरे आले होते. तर मी म्हटलं ठीक आहे, तू चहा वगैरे घेऊन घे, नंतर घरी जा, गेस्ट वगैरे पण आले आहे तर. आणि दिवाबत्तीची वेळ झाली की दिवाबत्ती वगैरे करून मग ये, तोपर्यंत मी वरण भात चपाती वगैरे जे पण आपलं असते ते बनवून ठेवते आणि फक्त तू आल्यावर भाजीला फोडणी दे. कारण कसं असते ना, रोज आपण सेम मसाले वापरतो, ती पण सेमच वापरते, म्हणजे आपलं लाल तिखट, हळद, गरम मसाला वगैरे जे पण असतं. पण जरी तेच मसाले वापरून कोणी दुसऱ्यांनी भाजी केली ना तर त्याची टेस्ट खूप जास्त वेगळी येते. आणि आपलं बहुतेक असं होत असेल, आपण रोज आपल्याच हातचं खाऊन खाऊन थोडंसं कुठेतरी बोर, म्हणजे सेम टेस्ट झाल्यामुळे बोर होतं. म्हणून त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं तू फक्त आल्यावर फोडणी घाल, म्हणजे कसं तिच्या हातची थोडीशी टेस्ट वेगळी आली की मग जेवायला खूप जास्त मजा येते. तर ती बोलली ठीक आहे. मग ती घरी निघाली आणि तोपर्यंत मी जोपर्यंत किचनमध्ये होती ना तोपर्यंत हे बघा हॉलची अवस्था अशी काहीशी झाली होती. कारण मग मी तिकडे बिझी असली की सायूला जे वाटतं मनात येतं ते ती करते. सगळी खेळणी इकडे तिकडे सगळे असे टाकून दिलेली. पण मी म्हटलं ठीक आहे, आता सायंकाळची वेळ पण झाली आहे, पहिले छान तिची खेळणी बास्केटमध्ये भरून ठेवली, झाडझूड वगैरे करून घेतली आणि नंतर मग तिला पहिले फ्रेश केलं. मी पण छान तयारी वगैरे करून घेतली. आणि मग नंतर ना आता काय झालं आहे, म्हणजे दिवस थोडा मोठा झाला आहे, तर मग म्हणजे दिवाबत्तीचा वेळ ना मी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान मग दिवे वगैरे लावते. कारण कसं ते दिवस मोठा झाला की मग अंधार पण लवकर पडत नाही आणि अंधार पडल्याशिवाय म्हणजे दिवाबत्तीची वेळ पण ती वाटत नाही असं प्रॉपर. म्हणून मग थोडासा वेळ होता तर तोपर्यंत मी म्हटलं ठीक आहे, आपण कणिक वगैरे मळून ठेवूया. म्हणजे मग कसं ते मळून वगैरे ठेवली असली की त्याच्या पोळ्या पण खूप छान अशा लुसलुशीत येतात. तर मग पहिले ते आवरून घेतलं, नंतर साडेसहा वाजलेच होते. तर म्हटलं चला आता दिवाबत्ती वगैरे सगळं आवरून घेऊया, कारण मग नंतर मला त्याच्या चपात्या वगैरे वरण वगैरे भात वगैरे ते पण करायचं होता. तर पहिले छान इकडे दिवाबत्ती करून घेतली, तोपर्यंत तिचा पण यायचा टाईम होईल म्हटलं आणि ती तेवढ्यात आलीच होती. छान तिने भाजी वगैरे बनवली, जेवण वगैरे केलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चलो बाय.